नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲडव्हान्स पेस्टिसाइड प्रतिनिधी योगेश भद्रे. आपण आज कोटगयाल येथे परमेश्वर पाटलांच्या प्लॉटवर इथं आलेलो आहेत आणि या प्लॉटवर आपण मागील काही दिवसामध्ये काजूचा डेमो आणि फर्टिस्टार सोळा सोळा बाराचा इथं डेमो टाकला होता. तर पाटील, या डेमो टाकलेल्या प्लॉटमध्ये न वापरलेल्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय काय फरक जाणवले ते तुम्ही थोडक्यात सांगा.
ॲडव्हान्स कंपनीचा आपण जो डेमो घेतला आहे काजू या प्रोडक्टचा, त्यामध्ये आपण ज्या प्लॉटवरती हा पेस्टिसाईडचा आपण स्प्रे करून घेतलेला आहे, त्यामध्ये झाडाची जी साईज आहे, फुटवा, हं, फांदी आपण ज्या भाषेत बोलतो फुटवा म्हणजे, अं, त्या पानावरची ग्रीनरी, पानाची साईज ती वाढल्या गेलेली आहे.
येस.
आणि ज्या प्लॉटला आपण डेमो टाकलेला नाही आणि त्या प्लॉटवरचा कसं आहे, ग्रीनरी पण कमी प्रमाणात दिसून येत आहे, फुटवा कमी प्रमाणात दिसून येत आहे.
येस.
आणि या काजूचा रिझल्ट एक महत्वाचा म्हणजे नी जी आता कर्परोग आलेला आहे याच्यावरती प्लॉटवरती, हा कर्परोग या काजूच्या प्रोडक्टमुळे थांबल्या गेलेला आहे. आणि ज्या आपण प्लॉटवरती मारलेला नाही डेमो, तिथील करपा अजून स्टार्ट आहे. आणि मेन सांगायचं म्हणजे कशी आहे, जी झाडाची ग्रीनरी आहे ती फास्टपणात वाढल्या चाललेली आहे आणि एक करून झाडाचे फुटवा, फूल त्यामध्ये खूप प्रमाणात म्हणजे असं वाढ दिसून येते.
येस.
आणि आपण जे प्रोडक्ट यूज केला त्यामध्ये आणि न केलेल्या प्रोडक्टमध्ये हा फरक आहे.
आणि सर्व शेतकऱ्यांना आपण जे सांगतो की काजू हे पीक वर्धक आणि रोग प्रतिकारक्षम आहे, तर आपण आपल्या डोळ्यानं पाटलांनी पाहिले इथं की नॉन ट्रीटेड अनट्रीटेड प्लॉटवर करपा दिसतोय आणि आपण जिथं काजू फवारलंय तिथं बिलकुल करपा नाही. तरी सर्व शेतकरी बांधवांना एवढंच सांगायचं की बा करप्यापासून जर धुवारीपासून वाचवायचं असेल तर एक वेळेस अवश्य काजू तुम्ही तिथे फवारा. धन्यवाद.
हम्म, सोडून तुला आज मातीला तू जाग उधाणू दे.